नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आपण 6 महिन्याच्या बाळाचा पहिला आहार बघणार आहोत, मूग डाळ आणि तांदूळाची पेज. त्यासाठी मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत, पाव वाटी मुगाची डाळ. आपल्याला जर हवं असेल दुसरा तांदूळ देखील घेऊ शकता, पण सुवासिक असेल तर छान टेस्ट येते पेजला. हे जे डाळ आणि तांदूळ आहेत 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि असे चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवायचे आहेत. अशा प्रकारे डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत, ते सुती कपड्यावर सुकवून घ्यायचे आहेत. डाळ आणि तांदूळ हे सुकलेले आहेत. सुकल्यानंतर मी असे प्लेटमध्ये काढून घेतले होते. त्यानंतर डाळ आणि तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम करायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे जे डाळ आणि तांदूळ आहेत ते चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजल्याने पचनाला हलके होतात. 1 वर्षापर्यंत आपल्या लहान बाळाला साखर आणि मीठ अजिबात देऊ नका. अशा प्रकारे परतून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे डाळ आणि तांदूळ भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे लालसर होईपर्यंत. भाजलेले आहेत डाळ आणि तांदूळ. आणि ते मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर करायचे आहे, कारण 6 महिन्यापर्यंत बाळ दूधच पित असतं, त्यामुळे ही जी पावडर आहे ती जाडसर ठेवायची नाही आहे. पेज बनवायला घेऊया. त्यासाठी आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागणार आहे, थोडंसं साजूक तूप आणि अर्धा चमचा पावडर लागणार आहे. गॅसवर पातेलं ठेवायचं आहे छोटं, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे अर्धा ग्लास आणि जी पावडर आहे त्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, नाहीतर गुठळ्या होतात, त्यामुळे थंड पाण्यात ही पावडर मिक्स करूनच टाकायची आहे.
पाण्यामध्ये टाकायची आहे मिक्स केलेली पेज. कमी गॅसवर चांगलं 10 मिनटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे, कारण तांदूळ जे आहेत ते शिजायला थोडासा टाईम लागतो. पेज पातळच ठेवायची आहे, पहिला आहार आहे बाळाचा, त्यामुळे. सारखी पेज जी आहे ती आपल्याला अशी ढवळत राहायची आहे, ती खाली लागते त्यामुळे. बाळाला जेव्हा जेवण द्यायचं आहे तेव्हाच ही पेज बनवा. आपली जी पेज आहे ती तयार झालेली आहे. त्यावर थोडंसं साजूक तूप टाकायचं आहे, 2-3 थेंब. मग आपल्या बाळाला ही पेज भरवायची आहे. तयार झालेली आहे आपली page. Thanks for watching video. Like, share and comment.